नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर वाजलेत आता साडे अकरा वाजायला आलेत आणि इकडे पाणी भरते मी. एका साईडला पाणी भरते आणि माऊ बघा आमचा कुठे झोपलाय. लॅपटॉपवर माऊ झोपलाय. काय रे, हे बोल, गुड मॉर्निंग बोल बोल. ए टकले, काय झालं? उसा पाहिजे? अरे त्याचा उसा हे झाला. हां घे. हम्म. काय झालं, राग आला? आमच्या इथं चाललेत खाली जोरदार भांडणे. काल तर काय वाटच, पूर्ण बिल्डिंगच्या इथं पूर्ण होळी होती ना, रंगपंचमीच्या दिवशी प्रत्येक ठिकाणी तेच असतं. फुल राडा चालू होता काल. काल हे खिडकी साफ केली. ए माकडा थांब दादा, जरा पाण्याकडे लक्ष द्या. आणि आता काय, हे इथे भिजत ठेवले दाखवते, डाळी भरून ठेवलेत, चणा डाळ भिजवून ठेवले, सकाळी जाताना ठेवले होते, मूग ठेवले होते आणि मसूर ठेवले होते. हातावरचे केस बघा कसे दिसतात. चला आता बघूया यातलं. दाबू नको पाईप, पूर्ण वाट लावलं. त्या डाळींना जागा बनवूया कुठेतरी. इथे मसाले ठेवलेत ना, राहायला तर पाहिजे. काय रे दादा, हम्म, साखरेला जागा बघ. शक्कर ह्या याच्यावर फ्रीज भेटला होता, याच्यात डायरेक्ट सामान आलेलं तेव्हा, तर ते बंदच झालं बघ आता. तर चला चिकाचक एकदम. आता हे जरा एकदा हे करून घेते, साफ करून घेते अजून पाणी हे करून, आणि नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. अरे तेरे को ज्यादा नाटक कर रहे क्या? ए टकले इकडे बघ, ज्यादा नाटक कर रहे तू आजकल, बहुत भाव खा रहा है क्या? हम्म इकडे इकडे टाकले, हम्म टाकले. चला जाते किचन मध्ये आता. तर आता ह्या माहिती आहे ना शेजवान चटणीच्या येतात त्या बॉटल, तर त्या घासून ठेवल्या होत्या काल आणि भरपूर जमा झाल्यात. तर आणि आता काय करते, मेथीची भाजी कापून घेते आणि इथेच बसते. आता मला आलाय कंटाळा उभं राहून करायला, पाय दुखतायत. ओ my God. आणि ह्याचा काहीच उपयोग नाही, काल ट्राय केला पण काही उपयोग नाही ह्याचा. आता दोन तीन कांदे टाकणार त्याच्यात आणि काय करते, कांदे कापून घेते आणि हे हे तुटले ते हे पण आणायचं आहे. मी काय बोलत होती, मेन म्हणजे आता भाकरी घालणार. भाकरी म्हणजे मुलं पण माझी नाचणीची भाकरी खायला लागलीत ना तर बरं वाटतं. तर साईला पण आवडायला लागली, साई पण खातो नाही दादा. काल एक भाकरी दिली तर त्याला आवडली नाचणीची भाकरी, परत अजून एक मागत होता, तर परत दादाने दिला ना त्याच्या वाटण्याची. पण आता खायला लागले तर मग आता टेन्शन नाही, नाहीतर ना नाटकी करायची नाचणीची भाकरी खायला. तर हे नितळेशी लावलं होतं आणि आता हे कापून घेते. दादा हे टाकून दे. दहा रुपयाला मिळते बारीक मेथीची. बारीक मेथी म्हणजे थोडीशी जाडसर अशी. आज शेंगदाण्याचा कूट टाकूनच बनवते, कारण हे नाही आहे काय ओलं खोबरं नाही आहे. शेंगदाण्याच्या कुटामध्ये पण छान लागते. जाडी जाडीशीच अशी कापते. आणि काय वरण बनवलं ह्याचं लेस पण आणून ठेवलं आहे, कशासाठी ते सांगते तुम्हाला. तर पहिली मला चप्पल डिझाईन करायची होती लेस लावून, पण आता बोलतात ना टाईम, जरा कुठे बोलले की मी बोलले की त्याचं उलटंच होतं. जरा कुठे बोलले आराम करायचा विचार केलेला, म्हणजे दुपारनंतर जरा कुठे बोलले विचार केलेला की दुपारनंतर काहीतरी करायचं. मी मध्ये बोलले होते ना मला केक शिकायचा आहे. केक का मी बाहेर जाऊन शिकणार नाही, शिलाई म्हणजे शिवणकाम क्लास तर बोलले बाजूची बाई आहे तिला की मला फक्त मशीन चालवायला शिकव, बाकी मी यूट्यूबला बघून मी करू शकते. मला म्हणजे एकदम म्हणजे आवड असले ना की माणूस काहीही शिकू शकतो. तसं केक मी मुलांना सांगितले साहित्य घेऊन ये, मी घरातच बनवायला शिकेन. पहिलं छोट्यापासून बेसिक आहेत ना ते शिकून घे, म्हणजे हळूहळू आपल्याला बरोबर येईल. तर ते मी बनवायला शिकायचं होतं मला. तर बोलतात ना आपलं काम आहे ते आपल्यालाच करायला पाहिजे, आपला धंदा आहे. तर काल त्याने रडवलं. तर विचार केलेला तर एक बाईच घरात गे म्हणजे गावाला गेली, तर आता मला जावं लागतं त्याच्या बदल्यात. बदल्यात म्हणजे आपलं कामच आहे, आपला धंदा आहे म्हणजे आपल्याला करायलाच पाहिजे ना. तर आता मी चणा डाळ भिजत टाकली होती. सकाळी विचार केलेला की दुधी भोपळा आणि चणा डाळची भाजी बनवायची किंवा दुधी भोपळा आणि सॉरी कोबी आणि चणा डाळची भाजी बनवायची. पण बेत आमचा काही वेगळाच ठरला होता, चवळीची भाजी, शेंगा असतात ना चवळीच्या ती, आणि मुलांसाठी मुगाची बनवली आणि आम्हाला अजून मेथीची बनवली सोबतीला. मग झोपेतून उठली तीन वाजता आणि त्याच्यानंतर मुलगा बोलला की मम्मी याचे भजे बनव. तर आता बघा भजे बनवते मस्तपैकी. तर बघा चणा डाळ घेतले, त्याच्यामध्ये आपल्या तिखटवाल्या मिरच्या आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जिरं ॲड करायचं, चवीपुरतं मीठ ॲड करायचं. तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये नंतर तुम्ही कांदा वगैरे चिरून ॲड करू शकता. पण दुपारच्या छोट्याशा भुकेला मस्त मुलांना हे छान आहे आणि आपल्या घरातल्यांसाठी पण छान आहे. सोबतीला मी एक चटणी बनवणार आहे आंब्याची. आपल्याला जसं आवडेल तसं बनवायचं. आपल्या म्हणजे घरातली खुश तर आपण खुश, म्हणजे आपल्या घरातल्यांना काय आवडतं त्याच्या पद्धतीनुसार बनवायचं. आता कसं आहे, आमच्या घरात असे साधी सिंपल आवडते तर मी साधी सिंपल बनवते, म्हणजे मुलांना आवडेल तेच बनवणार ना आपण. तर अशी बघा, अशी आवडते साधी सिंपल. आता हे मिक्सरला वाटून घेतलं आणि सगळी मदत मला माझा मोठा मुलगा सगळी मदत करतो मिक्सरला वाटण वाटण्यापासून. काही त्याला काम सांगितलं की तो करून देतो सगळं. आणि बाकी कुकिंगचं काम मी करत असते आणि शूटिंग बिटिंग बघा तोच करतोय आता. आणि बघा हे काढून घेतलं आणि आता छोटे छोटे आपण भजे करून घ्यायचे. असेच मूग डाळीचे पण बनवतात भजी, मूग भजी. त्याच्यात थोडेसे आपले तांदूळ ॲड करायचे म्हणजे छान लागते एकदम कुरकुरीत. हे पण कुरकुरीतच होते, फक्त मीडियम फ्लेमवर ठेवायचं. पहिलं तेल तापून घ्यायचं. मीडियमवर ठेवलं ना की कसं पूर्ण शिजली जाते, नाहीतर मग अशी फास्टवर ठेवून बाहेरून फक्त आपल्याला लाल कलर दिसतो पण आतून कसं पूर्ण कच्चं असतं पीठ, त्याच्यासाठी मग मीडियम फ्लेम करून ठेवायची. तर आता तेल चांगलं तापलं आहे आणि आता मी छोटे छोटे भजे करून घेते. आणि त्याच्यानंतर मग आपण आंब्याची चटणी बनवूया, म्हणजे कैरी असतात ना त्याची चटणी बनवूया. कैऱ्या आणलेल्या होत्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या तुम्हाला. तर कैऱ्या कापून घ्यायच्या, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साले पण काढून घेऊ शकता. पण ती कैरीची चटणी ना भाकरी बिकरीबरोबर छानच लागते. साधी सिंपलच बनवायची पण छान वाटतं. आता उन्हातून जरा थंड करून खायची छान वाटतं, वेगवेगळं असं थोडं खायला. आणि घरातल्या जेवणाची किंवा नाश्ता वगैरे जे काही असेल त्याची चव काय अप्रतिमच असते. तर पहिल्यांदा बनवली आता सीझनची पहिली चटणी आंब्याची बनवली मी. किती छान वाटतात ना एकदम. आम्हाला तर मला तर आमच्या घरात ना पहिले लग्नाच्या अगोदर करबट्या, आमच्या इकडे करबट्या बोलतात, म्हणजे हळद मीठ लावून ठेवायची आणि जेवताना जसं आपण चटणी वगैरे घेतो ना तसं हे तोंडी लावायला भाकरी भाजीबरोबर तोंडी लावायला आंबे घ्यायचे मस्तपैकी.
तर बघा मस्त चटणी तयार झाली आहे. साखर पण ॲड केली होती थोडी, म्हणजे कसं बॅलन्स राहण्यासाठी, आंबट गोड आणि तिखट. पाहिजे तर लसूण पण ॲड करू शकता, पण आमच्या घरात आवडतच नाही, म्हणजे मुलांना आवडत नाही म्हणून त्याच्यासाठी मी बनवत नाही. आणि कुरकुरीत मस्तपैकी भजी तयार झाली. कशी वाटली तुम्हाला सांगा नक्की आणि ट्राय करा तुम्ही पण चटणी वगैरे. आता कैऱ्या काय मार्केटमध्ये आल्यातच आहे, करवंदाची पण चटणी छान लागते मस्तपैकी. तर चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.